मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता जेव्हा डोबणं डोबाची वेळ चालू असेल, म्हणजे जेव्हा डोबणं चालू असेल तेव्हा तुम्ही पाहू शकता पराठी धुऱ्यावर सुद्धा दिली डोबून. म्हणजे आपण जर लक्ष दिलं नाही तर तिकडल्या वावरात डोबून द्यायची वेळ.
नमस्कार मित्रमंडळी, स्वागत आहे आपलं या यूट्यूब चॅनलवरती.
बाया. तर मित्रमंडळी, तुम्ही पाहू शकता पराठी कशा अवस्थेत आहे आणि ह्या पराठीमध्ये आणि तुरीमध्ये तुम्ही तण पाहू शकता किती प्रमाणात झालेलं आहे. तर हे माझंच शेत आहे. तर आता या पराठीमध्ये मी तणनाशक औषध मारत आहे, ते म्हणजे राऊंड अप. तुम्ही इकडे पाहू शकता पंप वगैरे आहे, ड्राम भरून आहे, राऊंड अप तिथे दिसून राहिलेला आहे. तर मी तिकडे जसं मारलेलं आहे आणि इकडे आता मारत आहे. तर सतत काही दिवसापासून पाऊस चालू असल्यामुळे गेले पाच ते सहा दिवस सतत पाऊस चालू आहे, तर त्यामुळे तण खूप जास्त प्रमाणात होऊन गेलेलं आहे. तर यावर मी राऊंड अप हे तणनाशक मारत आहे. तर राऊंड अप हे जे औषध आहे ते या औषधाला जमिनीमध्ये जास्त वल पाहिजे नाही. आता तुम्हाला हे खाली तुम्ही पाहू शकता हे साधारण वल आहे, तर अशी चालून जाते. तर अशी वल असल्यास राऊंडअपचा जो डोस आहे तो सत्तर ते ऐंशीपर्यंत तुम्ही टाकू शकता. सत्तर ते ऐंशी किंवा शंभर, फारच फार खूप झालं शंभर टक्के, म्हणजे शंभर शंभर एम एल तुम्ही एका पंपाला तुम्ही टाकू शकता. तर माझ्या शेतामध्ये इकडे वल जास्त नाही आहे, पण तिकडे त्या साईडला वल जास्त प्रमाणात आहे. तर त्यामुळे मी त्या साईडला प्रतिपंपाला पन्नास किंवा साठ, म्हणजे पन्नास ते साठच्या दरम्यान हा डोस घेत आहे आणि फवारणी करत आहे. तुम्ही तिकडे पाहू शकता खूप दाट प्रमाणात दिसत आहे त्या खांब्याजवळ, तर तिथे सर्वात जास्त तण झालेलं आहे. आणि इकडे इकडे शेवट तिकडे सुद्धा तण झालेलं आहे आणि निंदनसुद्धा झालेलं आहे. मित्रमंडळी, तुम्ही इकडे पाहू शकता एन बी सी टेन पराठी लावलेली होती. तर तुम्ही इकडे तुम्ही पाहू शकता पराठी खूप चांगल्या प्रकारे मोठी झालेली आहे. आणि खूप माझं जे आता ही पराठी जी आहे ही ही तुम्ही पाहू शकता म्हणजे एकदम काही डाऊन नाही आहे, खूप चांगल्या प्रकारे उंच वाढलेली आहे, कारण याला पहिलं फेर खताचा मिळालेला आहे. त्याचसोबत तुम्ही पाहू शकता मित्रमंडळी, पराठी कोणती कोणती पराठी अशी होत आहे जे त्याचे जे पानं आहे वरचे ते पूर्ण वाढल्यासारखे होत आहे किंवा अशी कडक येत आहे किंवा मग असे जवळ जमा झालेले दिसून येत आहे आणि त्याचसोबत पिवळे लालसर असे दिसत आहे. तर त्यामागचं कारण म्हणजे अति पावसामुळे होत असते आणि दुसरं कारण म्हणजे त्यावर पांढरे माशी किंवा हे तुम्ही पाहू शकता पानं कातरून दिसत आहे, तर अळीसुद्धा असू शकते किंवा मग त्यावर पांढरे माशी असल्यामुळे पानं रस शोषून घेत असते ती पांढरी माशी, तर त्यामुळे हे होऊ शकते. आणि तिसरं एक कारण म्हणजे अति पावसामुळे सुद्धा हे एक कारण आहे. आणि अति पावसामुळे जर आपण यावर कोणतंही तणनाशक फवारणी केली तर त्याची फवारणीचे जे काहीतरी थोडा तरी प्रभाव त्या पराठीवर पडत असते, तर त्यामुळे ते एक सुद्धा कारण असू शकते.
आणि अजूनसुद्धा एक कारण असते, ते कारण म्हणजे जेव्हा आपण पराठीवर खताचा फेर देतो, खत दिल्यानंतर काही दिवसांनी तुम्ही तुम्ही स्वतःच पाहू शकता की पराठी वरचे जे पान आहे ते पूर्णपणे असे सोकून गेलेले दिसून येत असते. तर त्या खतामुळे सुद्धा हे होत असते. तर त्यावर एखादं चांगल्या प्रकारचं टॉनिक तुम्हाला त्यावर मारणं गरजेचं असते. तर मित्रमंडळी, तुम्हाला जर चांगला टॉनिक मारायचा असेल तर मी त्याच्या त्यावर एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. माझ्या चॅनलवरती तो व्हिडिओ अवेलेबल आहे.